लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या महिला भगिनींसाठी, महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि या योजनेला संपूर्ण राज्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कर्जत तालुक्यातील बहुतेक महिला या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेपासून एकही महिला वंचित राहू नये यासाठी अंगणवाडी सेविका, पंचायत समिती पदाधिकारी, आशा वर्कर, ग्रामसेवक यांना सूचना देण्यात आल्या आहेत. लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावेत अशा सूचना देण्यात आल्या आहेत, जेणेकरून महिलांना याचा लाभ लवकर मिळेल.
आदरणीय राज्याचे सन्माननीय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्राच्या महिला भगिनींसाठी, महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे आणि या योजनेचा उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत आहे. कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी पात्र आहेत आणि या सगळ्या महिला भगिनींना, कर्जत असेल, खालापूर असेल, त्यामधील सगळ्या महिला भगिनींना, बऱ्याचशा महिला भगिनींचा लाभ या ठिकाणी पात्र महिला भगिनींना मिळणार आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आमचे चंद्रकांतजी साबळे साहेब आणि आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स, CRP, ग्रामसेवक या सगळ्यांना या ठिकाणी एकत्रपणे बोलून एकही महिला भगिनी वंचित राहता कामा नये या योजनेपासून. या योजनेचा लाभ प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी पात्र भगिनीला मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविकांना आणि CRPना या ठिकाणी तसे सूचना केलेल्या आहेत की आपण लवकरात लवकर या सगळ्या भगिनींचा जे काही ऑनलाईन फॉर्म असतील, ऑफलाईन असतील, ते भरून घेऊन ते आपण तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल तिथपर्यंत पोहोचवावेत, जेणेकरून लवकरात लवकर या महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.